साठी हा टोमॅटो भरणार आहे. गॅस थोडा स्लो करून घेते. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. आणि स्वागत आहे तुमचं स्नेहाज आर्ट अँड कुकिंग या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत भरलेली वांगी. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे करते. भाजक्या वाटपातली ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिलं पाहूया. वांगी मी धुवून स्वच्छ पुसून घेतली आहेत. आता वाटपासाठी लागणारं साहित्य हे दोन चमचे शेंगदाणे, ही लहान वाटी सुकं खोबरं आहे, सात आठ लसूणच्या पाकळ्या, आलं, हा गरम मसाला, हा माझा घरगुती मालवणी मसाला जो मी घरीच तयार केला आहे, हळद आणि मीठ. गॅस ऑन करून घेतला आहे आणि सुकं खोबरं मी पहिलं भाजून घेते. खोबरं किसून घेतलं तरीही चालतं आणि असे काप काढून ते खोबरं भाजलं तरीही चालतं, फक्त व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे काप मी पातळ पातळ चिरून घेतले. मिक्सरमध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे मी असेच घेते, तुम्ही सालं काढून घेतली तरी चालेल. छोटा आल्याचा तुकडा, सात आठ लसूण पाकळ्या आणि भरपूरशी कोथिंबीर. सुकंच आधी वाटून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातच आपल्याला हे मसाले पण घ्यायचे आहे. हळद, तिखट, गरम मसाला आणि मीठ, जेणेकरून मसाल्याला हे सगळं व्यवस्थित लागेल. काढून टाकतो. तर कढीपत्त्याचा जरा वास छान येतो म्हणून तो मी मसाल्यातच टाकते आहे आणि वाटून घेते आहे. आता ह्यात थोडंसं पाणी टाकून वाटून घेते. वाटप करून घेतलेलं पूर्ण काढून घेते. देठ कापून घ्यायचा आहे. काटे असले तर ते असे काढून घ्यायचे. तुम्ही विळीवर सुद्धा करू शकता. आणि मग हे असे चिरून घ्यायचे आणि पाहायचं आहे ते किडकं तर नाही ना. कांदा टाकूया याच्यात आणि एक एक वांगा आपण भरून घेऊया. आता ही पाण्यात टाकायची गरज नाही, कारण आपण मसाला आधीच करून घेतला होता ना. मसाला जर आधीच करून ठेवलेला असेल तर वांगी पाण्यात टाकायची गरज नाही, पण वा वांगी नंतर चिरल्यानंतर पाण्यात टाकावी लागतात, कारण ती काळी पडतात. तसं हे व्यवस्थित दाबून चेपून असं भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक एक वांग मी भरून घेते. माझे मिस्टर वांगी खात नाहीत, मग त्यांच्यासाठी हा टोमॅटो भरणार आहे. तर तो टोमॅटो तो सुद्धा वांग्यासारखा चिरून घ्यायचा. वर वरचं डोकं कापून घेतलंय आणि तो असा चिरून घ्यायचा आणि त्याच्यात पण पूर्ण हा मसाला मी भरून घेते. तेल टाकून घेते दोन चमचे, कढीपत्ता, हिंग आणि मग चिरलेला कांदा, टोमॅटो चिरलेला झालं. आता मी ह्यात हा काश्मीरी लाल पावडर टाकते अर्धा चमचा, ज्याने भाजीला कलर रेड येतो. वरती जी तरी येते ना ती रेड येते. काय असतं, जेवण चवीने आपण जेवढं खातो ना, पण सर्वात पहिलं ते डोळ्यांनी आपण बघत असतो, तर दिसायला पण ते छान असलं पाहिजे. तर जरा वरती तरी लाल आली तर छान वाटेल, म्हणून मी हा काश्मीरी लाल पावडर वापरते. पहिल्यांदा वरती वांगी टाकून घ्यायचे, गॅस थोडा स्लो करून घ्यायचा आहे आणि छान सगळं परतवून घ्यायचं आहे. ह्या चमच्याने ना हा असं टोक आहे तर असं व्यवस्थित आपल्याला घेता येतं, म्हणून मी हा चमचा वापरलाय. पण हे असं पूर्ण सगळं घेता येतं. नंतर हा उरलेला मसाला आहे तो मसाला पण आपण टाकायचा आहे, जेणेकरून भाजीला छान ग्रेव्ही येईल. ग्रेव्ही तर पाहिजे ना आपल्याला, कारण ही भाजी समजा भाकरीसोबत खायची आहे तर ग्रेव्ही जास्त लागणार आणि आमच्याकडे ग्रेव्ही जास्त लागते साहेबांना. तर असं छान परतून घ्यायचं आहे. याला थोडं असं झाकून घेते, दोन मिनटं जरा होऊ दे. तर मी दोन मिनटं ठेवलं. आता ह्यात आपण पाणी टाकूया. ज्या मिक्सरमध्ये वाटप करून घेतलं होतं तर ते धुवून घेतलं आहे मी व्यवस्थित आणि पाणी टाकून घेते. आता हे शिजण्यासाठी ही वांगी बुडली पाहिजे तिथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान झाकण मारून शिजू द्यायचं, कारण आपल्याला अजून टोमॅटो पण त्यात टाकायचा आहे ना. हे बघा, छान उकळी येऊन वांगी शिजत आहेत. त्यांचा कलर बदलायला लागला आहे वांग्यांचा. अजून थोडी शिजायला पाहिजे. तर आपण ह्या स्टेजला आता हा भरलेला टोमॅटो आहे तो त्यात ॲड करणार आहे आणि थोडंसं पाणी मी टाकते. जरा वांगी अशी खालीवर करून घ्यायची, म्हणजे खाली शिजली असतील तो पार्ट वरती येईल, असं खालीवर करून घ्यायचे आणि झाकण मारून शिजवून घ्यायचे. वांगी छान शिजली आहेत, फक्त टोमॅटो ह्या बाजूने शिजायचा आहे तर त्याला आपण असं पलटी मारून घेऊया आणि अजून एक दोन तीन मिनटं मंद गॅसवर ठेवून देऊया, म्हणजे हा टोमॅटो पण शिजेल. तर ह्यात धुवून घेतलेला थोडा चिंचेचा कोळ आणि गूळ ॲड करते, याने टेस्ट एकदम छान येते. तर अशी ही भरलेली वांगी तयार झाली आहेत आणि मी कोथिंबीर टाकून ते जरा गार्निश करते. तर ही शिजली भाजी.
सांगते हा तुम्हाला कसं लागतंय ते, एकदम भारी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. सबस्क्राईब करायला अजिबात मागे पुढे पाहू नका, कारण सबस्क्रिप्शनला आपल्याला काही पैसे लागत नाही. जर तुम्ही सबस्क्राईब केलं, तुम्ही लाईक केलं, तुम्ही कमेंट केलं तर त्याने त्याच्यामुळे काय होईल, मला मोटिवेशन मिळेल. आणि तुमच्याकडे हे भरलेली वांगी कोणत्या पद्धतीत करतात की अशीच करतात, तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसह. Bye bye. मस्त खा आणि स्वस्थ राहा, स्वतःची काळजी घ्या.